कारण असं मैदान दादाशिवाय कोणी घेऊ शकत नाही. 2-2.5 महिने.
टाळे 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 टाळे. बोला बोला ना, बोला ना. निसरायला लागलो माती जरा.
पाटील साहेब, असं मैदान फक्त संपत दादाच घेऊ शकतो, कारण 2.5 महिने यात्रा कमिटी चिंचोली आणि संपत दादांची मेहनत, असं मैदान घेणं म्हणजे शक्य नाही.
बरोबर आहे ना.
आणि जे हे दोन पैलवान आहेत ह्या भागात नव्हे, आपल्या महाराष्ट्रात फक्त बघायला कुठेतरी कुस्ती मिळते, कारण पृथ्वीराज आणि सिकंदर ही वाघाची जोडी आहे.
बरोबर.
दोघाही कमी नाही, परंतु आपल्या प्रेमापोटी दादानी रात्री सांगितलं, अण्णा ही आपल्याला कुस्ती जोडायची आहे. तर ही कुस्ती जोडत नव्हती, होत नव्हती, पण पृथ्वीराज आणि सिकंदर हे फक्त माझ्या शब्दामुळे,
बरोबर बरोबर, टाळ्या वाजवा.
दादाच्या इच्छेमुळे ही कुस्ती आलेली आहे. दोन्ही पैलवान माझे आहेत, दोन्ही पैलवान चांगली कुस्ती करतायत. एक 5 मिनिटं त्यांना टायमिंग देऊया आणि त्यांची कुस्ती बरोबरी सोडत झाली तर ती ठीक आहे, नाही तर बरोबर सोडू.
धन्यवाद, टाळ्या वाजवून स्वागत करा.
महाराष्ट्राचे पैलवान दोन्ही आहेत.
हो.
आपले पैलवान आपल्या अशा मातीत आलेले आहेत.
बरोबर.
दादांच्या इच्छेमुळे आलेले, कारण हे पैलवान येणं शक्य नाही आणि एवढी मोठी कुस्ती घेणं
शक्य नाही आणि मिळणे बी नाही.
कितीही पैसा असो, मेहनत आणि चिंचोली ग्रामपंचायत, मोरवाडी ग्रामपंचायतची मेहनत आहे.
बघा. बरोबर.
मेहनतीमुळे हे मैदान होतं. मी दादांचा आभार आहे, कारण दादांनी एवढं आणि यात्रा कमिटीने जे मैदान घेतलं याच्याबद्दल दादांचा मी आभार आहे. माझे भाऊ केशवदाजी यांची रात्री इच्छा होती ही दोन जोडी आपल्या गावात आणायला पाहिजे. संपतदादांची इच्छा आहे तर आणलीच पाहिजे, कितीही पैसा तो. दादांना म्हटलं, दादा कोणतीही लागू द्या, आपण ही कुस्ती जोडायची. तरी मी सर्वांचा आभार मानतो. एवढे पब्लिक आलेला आहे. दादांना परत एकच दादांचा आभार मानून.